आजच्या भागामध्ये आपल्याला अक्षरगट क म ल घ र न स ब प त आणि त्यांना काना जोडायचा. पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, पहिला उकार, दुसरा उकार एवढं जोडायचे आणि त्याचं वाचन करायचं आणि त्याचे आपल्याला शब्द तयार करायचे. तर बघा, आधी ह्याचं वाचन घेऊ आपण आणि हे वाचन झाल्यावर मग तुम्ही काय करा, शब्द सांगा मला. तर माझ्या पाठीमागे म्हणा. क म ल घ र न स ब प त. आ म्हणजे काना. का, मा, ला, घा, रा, ना, सा, बा, पा, ता. ई, ई म्हणजे पहिली वेलांटी. की, मी, ली, घी, री, नी, सी, बी, पी, ती. ई लिंबूचं म्हणजे दुसरी वेलांटी. लक्षात आलं? कशी म्हणायची ती? थोडीशी अशी लांब म्हणायची, दीर्घ म्हणायची. की, मी, ली, घी, री, नी, सी, बी, पी, ती. उ, उ म्हणजे पहिला उकार. कु, मु, लु, घु, रु, नु, सु, बु, पु, तु. उ, कु, घु, मु, लु, घु, रु, नु, सु, बु, पु, तू. बघा, काना म्हणजे अक्षराच्या समोर ओढलेली रेषा असते वाचन करायला बरं का. ई म्हणजे वेलांटी. पहिली वेलांटी कशी असते? अक्षराच्या पाठीमागे रेषा असते आणि डोक्यावर टोपी असते. दुसरी वेलांटी अक्षराच्या समोर रेषा असते आणि त्याच्या डोक्यावर टोपी असते. म्हणजे काना ओळखायला येतो. वेलांटी असली की टोपी लक्षात ठेवायची. हं? आणि उकार कुठे असतो? अक्षराच्या खाली असतो. उकार कुठे असतो रे? अक्षराच्या खाली. मग लक्षात ठेवायचं तो उकार आहे अक्षराच्या खाली असले की. त्याला पहिला उकार कू असा शब्द वाचताना म्हणायचं नाही. तो उकार दिसला की त्याला म्हणायचं कू. कोणतं जे अक्षर आहे, समजा मला उकार असेल मू म्हणायचं, ल ला उकार असेल तर लू म्हणायचं. समजलं? तर आता एवढ्या अक्षर गटाचा आपल्याला काय करायचंय? शब्द तयार करायचे. तर काय आधी तुम्ही काय करा, आधी सा कानाचे साधा शब्द सांगा, पुन्हा कानाचे सांगा, पहिली वेलांटीचा सांगा, असं सांगा शब्द.
कमल.
हा बघा, क म हा कमल.
काका.
पुन्हा.
सांगा घर, घर.
पाऊस.
हा थांबा, मी काय म्हटलंय?
पाऊस. बघ.
साधे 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 हा हा ब घ.
मॅडम बघ. पा पाऊस.
हा परत सांगा.
मॅडम मॅडम सन.
पाऊस कान आला ना त्याला. हम्म हा स न. हा सांगा. हा उसळ. तर उ म्हणजे उकारच असतो. हा उसळ. आता सांगा कानाचे शब्द.
पाऊस.
हा आता कानाचे सांगा, कानाचे शेवटचे.
पाऊस. काका.
काका.
मामा.
हा का काका.
पाऊस. पाऊस. मामा.
हो थांबा थांबा, पाऊस लिहू थांबा.
मामा. मामा.
मामा. हा थांबा, गोंधळ नाही करायचा.
मॅडम मासा. मासा.
हा मासा.
ऊस.
हा हो लिहिते ना, थांबा.
ऊस. मॅडम मासा.
हा मासा.
मासा.
खाली बसून सांगा.
मासा.
हा नंदिनी खाली बस.
मॅडम पाऊस.
हा पाऊस लिहू इकडं लिहायचं आपल्याला. थांबा, गोंधळ करू नका.
मासा लिहा की मॅडम.
हो लिहिते लिहिते. हा मासा लिहिला की.
कामाला.
हा हा सांगा नवीन शब्द सांगा.
ऊस.
आपण त्या दिवशी पाठीमागं पाहिलेत का नाही, ते त्याच्यापेक्षा वेगळे असलेले सांगा.
मॅडम ऊस. ससा.
हा ससा. स सा. हा परत सांगा.
नऊ.
हा नऊ उ नऊ. थांबा, उकारात लिहू आपण नऊ. हा हा सांगा परत.
पपई.
हा बर पपई लिहू.
पान.
हा लिहा.
पान. ऊस.
थांबा, एक एक सांगा. पपई, पान.
सायकल. सायकल.
य नाही ना झालेला आपल्याला.
नाही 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 नाही.
हा हा
मॅडम ऊस.
खाली बसा रे, खाली बसा.
मॅडम. मॅडम ऊस.
हो लिहायचं ऊस इकडे शेवटी लिहू आपण ते ऊसाचे शब्द.
पतई.
आ पपई झाला.
पतई.
पुन्हा काय रे?
पतंग.
हा आ विमान.
बताई. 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 मॅडम बताई होते किंवा बताई.
हो विमा न विमान. हा
वीस.
ह कुठे शिकवले?
तीन.
ह नाही ना या गटामध्ये. हा हा तीन.
तीन.
हा सांगा.
तीळ.
हा ळ कुठे झाला रे ह्याच्यामध्ये?
तीळ.
ह्या अक्षर गटात ळ आहे का? ळ आहे का?
नाक.
हा हा
नाक. नाक.
किरकिर. हा
मॅडम नाक लिहा किंवा नाक.
हा हो किरकिर.
नाक.
हा
किर. मॅडम बिलविल.
हा किलबिल. हा किलबिल.
मॅडम मी सांगू?
हा कुंकू नाही, अनुस्वार आपला नाही ना, अनुस्वार शेवटी असतो.
कुंकू.
हा परत सांगा आता सुमन.
हळ हळद.
हा कुमार.
कुठे? कुमार.
कुमार. हा हा सुनीता.
मॅडम मी सांगू? कुंभार.
हा सुनीता सुनीता. हा परत कोणता झाला सांगा बघा.
मी सांगू?
हा
न
हम्म हा उकाराचे पण सांगू शकतात.
लातूर.
हा हा लातूर, लातूर.
लातूर.
हा सांगा. इथं बघायचं, इथं असं दिसतं डोक्याला हात लावून कसं जमत. इथं अक्षर गट आहेत ना समोर तुमच्या, हे अक्षर गटाकडे बघायचं.
घरी.
हा घरी. हम्म आई.
आई. मला.
हा मला.
रुपाली. मला.
हा मला रुपाली.
मला. रुपाली.
हा रुपाली.
मका. मका.
हो थांबा रू
मॅडम काकू.
हा रुपाली.
काकू. रुपाली.
काकू. हा सूप.
मॅडम रूप.
हा हा रूप.
रूप. मॅडम पापा.
हा हा रूप. परत सूर.
पापा. मॅडम बापा. बापा.
हा
बापा. बापा. बाबा.
हा सून.
बाबा.
ए हा
बाबा. बाबा. बापा. बाबा.
हा नुपूर. बघा नला पहिला उकार आणि प ला दुसरा उकार, नुपूर, नुपूर.
नुपूर.
हम्म
नुपूर. मॅडम पापा. पापा.
हा पापा.
मॅडम मी सांगू?
हा
पाणी.
नळाचं न येते ना तिथं, बाणाचं न असते. हा
बाबा.
हा बाबा.
निवड.
हा आ हा बाई.
बाई. बाई. माई.
हा माई.
माई. साई.
हा साई. बघा लक्ष द्या इकडं.
सई.
या आपण फळ्यावर, हो हो सही, आपल्या फळ्यावर ज्या
सई. मॅडम सई. आरू. मॅडम आरू.
हो एक लक्ष
मॅडम आरू. मॅडम आरू.
हो हा इकडे बघा, आपण जे अक्षरगट लिहिलेत फळ्यावर आणि त्याला काना वेलांटी उकार हे देऊ देऊन आपण काय केलं, तेवढे शब्द तयार केले. तर आता आणखीन भरपूर शब्द तयार होतात. बघा त्या दिवशी आपण फक्त कमल आजचे किती शब्द लिहिले होते आपण, त्या तीनच अक्षर गटाचे लिहिले होते की नाही, फळा भरला होता गच्चा आपला. तर आणखीन पण आपल्याला भरपूर शब्द आठवतात. तर सगळ्यांनी लक्ष द्या.
वर
तुम्ही काय करायचं, हे शब्द लिहायचे आणि तुम्ही घरी गेल्यानंतर तुमच्या मनाने आणखी हे शब्द सोडून याच्या व्यतिरिक्त दुसरे शब्द तुम्ही एवढ्याच अक्षर गटाचे तयार करून आणायचे.
हम्म म्हणजे काय होतं, हे ब हे पाहून तर लिहायचंच आहे आता, पण तुम्ही आणखी ना आपल्या बुद्धीला चालना मिळते. आपल्याला शब्द तयार करायचे जर असले असले मनानं आपण पाहून तर लगेच लिहू शकतो, पण तयार करायचे म्हणलं की काय होतं, थोडंसं बुद्धीला चालना मिळते, आपला मेंदू विचार करायला लागतो. हं? त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं, एवढे शब्द पाहून लिहायचे आणि काय बाकीचे शब्द काय तुमचे वीस होतील, पंचवीस होतील, ती कुणाचे तीस होतील, कुणाचे दहा होतील, पंधरा होतील, पण हा एवढ्याच अक्षर गटाचे पण हा दुसऱ्या उकारापर्यंत आणि हे शिकवलेलेच अक्षर याचे शब्द तुम्ही आणखी तयार करून आणायचे.
कुणाचे शंभर होती.
समजलं का?
हो.